सुटला गाडी क्रमांक 20 सुटला. एक गाडी बाद झाली. बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दुसरी सुद्धा बाद झाली, तिसरी सुद्धा बाद झाली.
आणि या दोघांच्यात लढत चालू आहे.
बघा बाद झालेल्या गाड्यावरती लक्ष द्या.
सुंदर असा
दोघात लढत आहे अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हा घ्या, 17 लावून घ्या, 17 लावून घ्या, वेळ लावू नका.
आणि पंच खालपासून व्यवस्थित बघा.
आताचा निकाल 20चा, 17 लावून घ्या, 17.
गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न सारंगभैया धायगुडे चिक्या फॅन्स क्लब लोणंदा या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली लोणंदकरांच्या चिक्याची, सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. व्हाईट व्हाईटचा साज पळाला गाडी सेमी.